शेतकऱ्यांच्या भरपाई संदर्भात अथवा इतर समस्यांचे निराकरण होत नाही तोपर्यंत उच्चदाब विद्युत वाहिनीचे काम बंदच ठेवा, असा इशारा भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, युवासेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे व शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयात झालेल्या बैठकीत अधिकारी वर्गाला दिला. पेण पाली विभागातील गावांमध्ये उच्च दाब विद्युत वाहिनीचे टॉवर उभारण्याचे काम सुरू असून या विद्युत लाईनमुळे शेतकऱ्यांच्या जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. या भागातील शेतकऱ्यांनी लढा सुरू केला असून या संदर्भात शुक्रवारी प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांबरोबर अधिकारी वर्गाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस भाजप जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, शिंदे गटाचे युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, महापारेषणचे अधिकारी, JSW कंपनीचे अधिकारी व बाधित शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वैकुंठ पाटील आणि संजय म्हात्रे यांनी सांगितले की शेतकऱ्यांना विश्वासात न घेता उच्चदाब विद्युत वाहिनीचे जे काम सुरू आहे ते प्रथम थांबवावे. प्रथमतः शेतकऱ्यांशी चर्चा व्हायला पाहिजे. जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार असून यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी केली. अधिकारी वर्गाने शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नासंदर्भात समर्पक उत्तरे न दिल्यामुळे शेतकऱ्यांनी या बैठकीत संताप व्यक्त केला. जोपर्यंत प्रशासन आम्हाला नुकसान भरपाई देत नाही तोपर्यंत आमच्या जमिनीत आम्ही महापारेषणला काम करू देणार नाही, असा निर्वाणीचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
की तुम्ही ती टॉवर लाईन दिली, ही DDF undertaking आहे. आता ह्यांना माहिती नसेल काय DDF undertaking, कारण की मी स्वतः काम करतो त्याचं. तर ती JSW किंवा तुम्ही येऊन किंवा आणखी प्रशासनाला घेऊन, त्यांचं प्रशासनाचं म्हणणं आहे की आम्हाला त्याचं काय माहितीच नाही. अहो, साधं घर बांधायचं असेल ना शेतीत तरी यांची परमिशन लागते तर दंड लावतात. साहेब, दंड लावतात का सांगा मला तुम्ही? मग एवढं मोठं टॉवर होते तर तुम्हाला सुद्धा विनंती आहे की तुम्ही थांबवायला पाहिजे. आम्ही शेतकऱ्यांना आमचा पण अधिकार आहे, पण तेवढा तुमचा पण आहे. प्रशासन म्हणून तुम्ही बसताय तर तुमचा सुद्धा आहे ना. येणे नसेल तर तुमचा लगेच ऑर्डर येते की बाबा तुम्हाला 11,500 रुपये तुम्हाला नोटीस आहे म्हणून. तर आमचं असं म्हणणं आहे, ही जी चाललेली लाईन ही साहेब बेकायदेशीर आहे. आमचा पहिला प्रथमतः त्याला विरोध आहे, कारण की तुम्ही कोणत्याही प्रकारची नोटीस दिलीत नाही. एक्झिक्युटिव्ह साहेब, आहे का तुम्ही? कुठल्याही प्रकारची नोटीस तुम्ही न देता जर तुम्ही इथं टॉवर लाईन टाकता आणि त्यानंतर तुम्ही जो कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे तो परस्पर आमच्या गावाला, म्हणजे आमचे बघा, आमचा समाज आहे तिथं, मराठा समाज असू द्या किंवा आमचा आगरी समाज असू द्या, हा गरीब समाज आहे आमचा. ह्या समाजाला भुलवायला वेळ लागत नाही. त्यांचं म्हणणं का जो तो परिस्थितीने गांजलेला आहे, अहो, मला 7-8 लाख रुपये भेटतात तर माझी इथं टाका. मुळात त्या माणसाला माहिती नाही आमच्या की तो टॉवर टाकल्यानंतर अख्खी खाडी फुकट जाणार आहे आमची. माहिती आहे का त्यांना? खाडी फुकट जाणार आहे. तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे की ह्या खाडी ही तुमची लाईन गेल्यानंतर एक तर पहिली टॉवर लाईन गेलेली आहे, दुसरी पण टॉवर लाईन साहेब टाकली आहे. पान साहेब ऐका, ती दुसरी टॉवर लाईन टाकलेली आहे तर ते दुसरी टॉवर लाईनचे पैसे सुद्धा अद्याप दिलेले नाही. ते लोकांची बोंब आमच्यापर्यंत आलेली आहे. मग त्यांना काय पैसे मिळाले? JSW साहेब, काय हो, तुमचीच लाईन गेली आहे ना,
सर, अर्लियरचं मला माहीत नाही तिथे, कारण मी 2012ला वगैरे जॉईन झालो आहे, त्याच्या पूर्वीचं मला
पण तुम्ही आता येताना तुम्ही चौकशी करून यायला पाहिजे ना तुम्ही.
हां.
तुम्ही अथॉरिटी पर्सन तुम्ही अथॉरिटी पर्सन आहेत का?
घेतो पॉईंट. नाही.
मग तुम्ही कसे आलात?
मी टेक्निकल आहे. मला सरांनी आलो आहे.
मुळातच नाही. साहेब, आम्ही यांचं ऐकून घेणार नाही की हे अथॉरिटी पर्सन नाही आहे. तुम्हाला सांगतो, आमचं म्हणणं असं आहे की ती जी लाईन गेलेली आहे त्या लाईनला आमचा मुळात विरोध आहे. पण त्याच नंतर जर नोटिसा काढल्या असत्या आणि गाव बैठका घेतल्या असत्या, मग गावाला एक निर्णय घेतला असता की बाबा आम्हाला तुम्हाला ही जागा द्यायची आहे की नाही द्यायची आहे, तो पुढचा निर्णय झाला असता. पण मुळात तुम्ही ही मनमानी, तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे ना कोणतो चौधरी, आणि त्याच्यानंतर तो कोणतो राम करतो टिल्ला, तो सुद्धा येऊन तिथं ह्याला त्याला फोडतो तिथं माणसांना. आता बघा, हे बघा, पब्लिकचा उद्रेक झालेला आणि मी सुद्धा उद्रेकीच माणूस आहे. माझं म्हणणं आहे, जर रीतसर जात नसेल तर लावलेले टॉवर लाईन, साहेब मी तुमच्या सांगतो, चालू टॉवर लाईन सुद्धा तोडण्याची धमक आमच्यात आहे, कारण त्याचा सुद्धा आम्हाला मोबदला त्या 20 वर्षापूर्वी मिळालेला आहे.
मुलेटीपासून महापारेषण विभागाने या ठिकाणी विद्युत वाहिनी टाकायचं काम चालू केलेलं आहे. ते काम चालू होत असताना त्याला बाधित असणाऱ्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या नोटिसा दिलेल्या नाही आहे किंवा भूसंपादन केलेलं नाही आहे. तर त्या संदर्भामध्ये या ठिकाणी मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की जोपर्यंत शेतकऱ्यांना नियमाप्रमाणे नोटिसा मिळत नाही व जे काय क्षेत्र टॉवरमध्ये आहे किंवा टॉवरच्या समोर ज्या काय वायर पास होणार त्या वायरमध्ये जे काय बाधित क्षेत्र आहे त्या बाधित क्षेत्रातील शेतकऱ्यांना जोपर्यंत नोटिसा मिळत नाही तोपर्यंत हे काम बंद राहील. पूर्णपणे कायद्याने आणि व्यवस्थित भूसंपादनाने ही प्रक्रिया चालू राहायला पाहिजे. परंतु त्या तिथील ठेकेदाराने व अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं कायदेशीर बाब न घेता आपल्या परस्पर मर्जीने त्या ठिकाणी काम चालू केलेलं आहे. काम बंद करण्याचे आदेश माननीय प्रांताधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.